नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
नाशिक हादरलं! साधूंच्या वेशात आले भामटे, महिलेला भुरळ घालून वीस हजाराचा ऐवज लंपास. नाशिक प्रतिनिधी Nitin Deore. M I D C Chunchale police station हद्दीत घडलेली ही घटना ऐकून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. साधूंचा वेश परिधान केलेल्या तिघा भामट्यांनी एका महिलेला धार्मिक आडाख्यात गुंतवून तब्बल वीस हजार रुपयांचा ऐवज लंपास केला आणि फरार झाले. मिळालेल्या माहितीनुसार महिला घरात एकटी असताना हे तिघे साधूच्या वेशात घरात शिरले. धार्मिक बोलणी व पूजाविधीच्या नावाखाली त्यांनी महिलेला विश्वासात घेतलं. पैशावर मंत्रपूजन करून सुखसमृद्धी येईल असा बहाणा करत त्यांनी पाचशे रुपये घेतले. नंतर तूप घेऊन या, चहा द्या असं सांगून महिलेला आत पाठवलं. त्याचवेळी भुरळ घालून त्यांनी महिलेकडून वीस हजार रुपयांचा ऐवज उचलला आणि क्षणात पसार झाले. महिलेने काही वेळाने त्यांचा शोध घेतला असता तिघांचा पत्ता न लागल्याने तिला फसवणुकीचा अंदाज आला. तिने ताबडतोब आपल्या पतीला फोन करून घटनेची माहिती दिली. पतीने चुंचाळे पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार नोंदवली. पोलिसांनी अज्ञात तिघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. पोलिसांचा इशारा, अशा अनोळखी साधूंच्या वेशातील भामट्यांपासून सावध रहा. कोणत्याही कारणासाठी रोख रक्कम किंवा मौल्यवान वस्तू देऊ नका. जनतेला सावधानतेचा इशारा. भामटे अजूनही सक्रिय आहेत, खबरदारी घ्या.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.